मित्रांनो, तुम्हाला आमच्या इकडलं वातावरण कसलं झालंय पावसाचं दाखवतो तुम्हाला. मम्मी, वातावरण कसलं झालंय बेकार, वारं तर लय सुटलंय. हा, कसलं वातावरण झालंय, लाल सरत वातावरण झालंय. हा, अय घरात जा. अय हेडफोन काय काय येतंय का नाही?
हम्म.
हा, कसलं झालंय वारं बघितलं का? मरणाचा पाऊस सुटणार आहे. हो बघ, वा झाडं तर कसे हलत्यात. हा होय, आज काय लय पाऊस येत असतो इकडे.
हम्म.
हा चला, पावसा पाण्यात जावा घरी, आहे का नाही? हा लय बेकार पाऊस येणार आहे बहुतेक. एवढं आबा तर दाखवतोय, आबा तर निळसर दाखवतोय, झाडं तर निका हलतात. जिमी कुठे गेली होय का? हा झाली भांडी घासून तुझे? बघ वारा तर निक सनसनीत सुटलंय, काय सांगू तुम्हाला. अहो, देवाचं हिन तीन. मग मोबाईल फिबाईल चार्जिंग फिर्जिंग आहे का? अय चार्जिंग फिर्जिंग आहे का? आहे ना? मग काय लाईटीची गॅरंटी नाही. मोबाईल बॅटरी बिटरी ठेवली का? बॅटरी कुठे आहे? हां कुठे बॅटरी आहे का? बरं झालं. हे दरवाजांना काहीतरी लाव आता. हे हे आज बसवले दरवाजा, आज म्हणजे काल बसवले दरवाजे. ही निबार बसवलेत ना बरं? होय, निबार बसवलेत ना दरवाजे. इकडला तर नवीन दरवाजा बसवलाय. या दरवाजे नवीन बसवलेत काल. आणि आज निघतं धडांग धडांग वार बेकार झाले, बेकार सुटले वार. ठीक आहे, लाईट नाही काय नाही, तारा फिरान सगळे हलतात बाबा बेकार. मोबाईल फिबाईल आपलं चार्जिंग आहे. तुझा मोबाईल कुठे आहे का? कुठे आहे? आहे का ते चार्जिंग आहे का त्या तुझ्या मोबाईलमध्ये?
हा.
हा हाय काय कुठे धर.
हा, कुठे?
वार काय वार उठून सुटलंय, बेकार वार सुटलंय. आताच भरून घे पावसा पाण्याचं. जे मिळालंय बाहेर फिरू नको. पण काय वार मारणाचं सुटलंय बाहेर, बेकार वार सुटलंय. इकडं बघ की कसलं आभाळ सुटलंय. सिटे हे कानातलं काढ, बैरी वचीन. इकडे बाहेर वार बघ कसलं सुटलंय. बघ दरवाजा का धडांग धडांग. दरवाजा लाव बरं का, दरवाजा आताच बसवले नाही तर होते ना कार्यक्रम. हो झाड तर कसलं हालतंय. मित्रांनो, इतकं बेकार वातावरण झालंय आताच एवढ्यातल्या एवढ्यात. किती एक तास दीड तासात तर झालंय ना?
काय नाही, पंधरा मिनिटं झाले.
पंधरा मिनिटात असलं वातावरण झालंय, पंधरा मिनिटात. ठीक आहे, कसलं दिसतंय आभाळ? ओके ओके, आभाळ बघ कसलं दिसतंय.
ती बाबा तिथं नाही, ती बाबा ती ती
कुठलं? होय, तिकडं तर सगळं काळा भंगारा दिसतंय, कॅमेरा तर काही दिसत नाही. माणसं आपल्या घरी पळतात नाही बार.
आहे का नाही जिमे पाय?
आपल्या उडदाला बरं झालं, उडदाला बरं झालं.
हा होय ना. इकडं बघ की आबाळ बघ आणि हो इकडं बघ, इकडं आबाळ कसलं, इकडं कसलं आबाळ. हा तिथं काय दिसायचं नावच नाही.
ती कसं होतं ती ती जिमे पाणी
ठीक आहे. हा आपला ट्रॅक्टरवाला झाला, ते उडीत पेरला ते.
नाही मग पाणी पिलं
ए तसं कर नाही, बेकार झालं. पाऊस लय पडन, पाऊस जर पडला ना लय रपड. हे सगळं आपले चारे वाहन माहिती आहे का पाठीमागची पाणी गज भरते, पाणी सगळं खाली जातं.
भरते की. गेल्या वेळेस भरलेले की, गेल्या वेळेस भरलेले की.
हा भरले ते ना.
हा
हे कसलं झालं की हो, लाईट गेली, वारा सुटले.
लाईट गेली.
मोबाईल फिबाईल चार्जिंग आहे ना?
टिपका पडला.
काय पावसाचा टिपका पडला होय.
हा हा
हा मोबाईल फिबाईल व्यवस्थित ठेव जपून तुझा. मम्मीचा मम्मी पैसे ठेव व्यवस्थित, आपल्या आपला मोबाईल ठेवा.
टिपका टिपका मोठा आहे बरं का.
पाऊस लय येणार आहे. अरे तुला काय सांगतो, लय मोठा पाऊस येणार आहे. आपलं जेवण खावण्याचं बनवा पटके साव. बघ कसलं वारं सुटले हो, झाड तर कसलं हलतंय बेकार. माणसाने की घरी जायची गाय लागली गाय. घरी गेल्याशी नग बाहेरच बसू दे.
जिमे चल घरात, जिमे जिमे घरात चल जिमे.
देवळाचा झेंडा बघ कसं हलतंय.
हाती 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 पटकन दे, पटकन दे, हाती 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 अजून दे
हम्म हा दे ही काय दे, काय तुम्हाला काम आहेत का नाही? एक तर लाईट नाही, तर लाईट गेली पावसा पाण्याची, वारा कवरायची. आणि ह्यांचं काय चाललंय काय माहीत.
हाती व्हिडिओ कॉल
हा काय म्हणते ते? चल तू स्वयंपाक पाण्याचं बघ. मम्मीचं काय चाललंय? मम्मी काय करते तू?
काय करते भाकरी कालवण करते काहीतरी स्वयंपाक.
कर काहीतरी. हा स्वयंपाक पाणी कर.
हम्म बाळ
ला हो पाऊस टिपकाय लागलाय, पाऊस टिपकाय लागलाय.
बाळ कुठे बाळ बघू, बाळ बाळ बघू, बाळ
चल ए बाळा चला, ए चल पाऊस टिपकाय लागलाय.
बाळ बाळ
पाऊस सुरू झाला की म्हणजे सुट्टीच नाही त्या पावसाला. हो लागला वाजायला.
सगळं सगळं तिकडं कसं झालंय सगळं ही खाली आल्यावर ढगफुटी असते का ना, डायरेक्ट अशी खाली.
कुठं? होय की सगळं पा टिपकतंय हो की. माझ्या आता अंगावर दोन टिपकं पडले. हो माझ्या अंगावर हो टिपकच पडायला लागले. दिसलं का? टिपकं पडायला लागले आपलं.
ओ घरा पडल्या, घरा पडल्या, बरोबर पडल्या, बरोबर.
वारा झालं. हा टिपकं पडायला लागले हो सगळं.
का टिपका मोठा आहे. जिमे घरात तर घरात तर घरात तर घरात तर घरात.
लय जीव ती जीव. हा
हा ते बाळ
हम्म शाबास.
पिले माझ्या बघू पिलं पिलं
काय हा
बावा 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 बावा
चल. माझ्या तुळशीपाशी वाटलं कोणतरी उभाच आहे, कोणच नाही तिथं. हा
चला घरात,
चला घरात चला. जिमे तू घरात येते का बाहेर थांबते?
चल घरात, चला घरात.
मम्मी चल.
घराला तीन तीन माणसं आणि तीन तीन दरवाजे. हा आहे का नाही? किती वाजले?
काय
गाड्यात गाड्या तर दिसना नाही.
ब्लूटूथ कुठं जाते काय की?
अरे गाड्या सात काटा कुठं काय झाला? हाय हाय हाय, त्याचा कलर बी तसला आणि ते बी तसलं दिसना नाही, व्हायचा नाही. कॉपी केलं.
किती वाजले माहिती का?
हा
गाणी चालू आहे सात तेहतीस. गाणी चालू होती तेव्हा ब्लूटूथ तुमच्याकडे गाणी चालूच होती.
झालं. माय किशात आहे हो, काय नाही ऐकत बसते. हो वाजायला लागलं, पाऊस टिपकायला लागला.
द्या की,
हा <coughs> नको नको चार्जिंग नको, ऑटो पावसा पाण्याचं.
द्या की. नाही, फुल चार्जिंग आहे मला.
किती चार्जिंग बघू?
लय हवा.
नको वाजलं हो, पाऊस चालू झाला. रप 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 का वाढला. मग मी बरं झालं का नाही?
हम्म.
दोन तीन दिवस झाला आपण उडीत पेरलं ते.
हम्म.
हो हो टिपका चप्पल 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 माझी चप्पल भिजायला लागली. चप्पल चप्पल राहू दे, भिजत नाही काय होत. ती पाय पुसणे घ्यायचे का?
नाही.
हो टिपका चालू झाला. हे टिपका चालू झाला. हो सगळं मोठा टिपका आहे बरं का. दरवाजा इकडं पाणी येणार आहे. हो तिथं पाणी येणार आहे, तिथं पाणी येणार आहे लवकर. अरे पूर्ण पाणी यायला लागेल बरं का. अय गेम खेळत बस नको. अय गेम खेळत बस नको, उठ. पावसा पाण्याचं तिथे ठेव तिकडं, चल. टिपकायला लागला इथं. अहो इकडूनच पाऊस आहे. I I I I I लय जोरात आलाय.
कुठे
<coughs> आले आले, लय जोरात पाऊस आलाय जोरात. अहो इथं आहे बसली. हा लय जोरात पाऊस आलाय. हो कसलं वाजतंय, कसं वाजतंय कानातलं काढ सारखंच. कानात काय घालते? लय टिपकायला लागला कडे. इथनं येतंय पाणी. हा इथनं येतंयच एक पाणी.
येते का मम्मी?
हा हो यायला लागलं पाणी, पाणी यायला लागलं. वातावरण वाटलंच होतं पाणी येणार पावसाचं.
ओके.
हो पाणी यायला लागलं. हो हो इथनं पाणी यायला लागलं. हो यायला लागलं. बरं झालं दोन तीन दिवसांनी दरवाजा बसून जर आता काय लागलं पा भिजतंय काय होतंय कळण की. तिकडूनच पाऊस आहे, लय वाजतंय. कड्या कोंड्या लावलेलं आहे ना. कागद तर अजून काढला नाही, कागद तसाच आहे. अय कुठे गेली बाहेर आहे कुठे? काय करते पशी? पाऊस इकडे हिथनं येतोय का?
तिथनं नाही आहे, तिथून नाही.
हिथनं नाही ना? होलं तर किती मोठी पाडल्यात बघ की.
वरती बी लावलं निघतो काय त्याच्यात.
हा
गेलं गेलं वापरून.
हम्म. चला
गेलं काय बघा बस.
तिकडं नका उघडू ते. ए नका उघडू, चल बस.
उघडती वय बघते का?
नाही नाही बरं, चल नाही येत काय. थोडं का होईना येणार पाऊस. जे मी एका जागे बस. राहू दे, बसू दे एका जागे, असू दे एका जागे, बस बस.
बसू दे की. बस बाबू.
पत्या बसू दे की मध्ये बसती.
तर आमच्याकडे लय जोरदार पाऊस झाला. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? तर असाच पाऊस चालू राहतोय निवार का कसा राहतोय काय माहीत. चला बाय बाय. व्हिडिओ नक्की बघत राहा आणि व्हिडिओला कसं वाटतं ते बी सांगत जावा, आहे का नाही?
हा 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 कसं?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला.